पुण्यातील आरोपीचे राजकीय कनेक्शन समोर. आरोपी राष्ट्रवादीचे आमदार माऊली कटकेंचा कार्यकर्ता असल्याचा दावा. कटकेंसोबतचा फोटो व्हायरल. पोलीस अलर्ट नव्हते हा आरोप चुकीचा. सुरक्षा रक्षकांकडून हलगर्जीपणा झालाय. गृहराज्यमंत्री योगेश कदमांचा दावा. पुण्यात महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर. कल्याणी नगरमध्ये महिलेसोबत कॅब चालकाचं अश्लील कृत्य. आरोपी मूळचा उत्तर प्रदेशच्या उन्नाव मधला. अलिबाग बस स्थानकासमोर अपघात. 2 एसटी बसमध्ये चिरडून मोटरसायकल स्वार जागीच ठार. अपघातानंतर मृताच्या नातेवाईकाचा राडा. घर ते शाळा प्रवासाची जबाबदारी शाळांची. बदलापूर लैंगिक अत्याचारानंतर सुरक्षा शिफारशी सुचवणारा अहवाल. अहवालावर 2 आठवड्यात भूमिका स्पष्ट करण्याचे सरकारला आदेश.